नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ब्लाऊजवरून माप घेऊन दाखवणार आहे. आता इथे कस्टमरचं ब्लाऊज आलेलं आहे मापासाठी. आता तुमच्याकडे पण असंच मापाला ब्लाऊज आलं तर माप कसं घ्यायचं ते तुम्हाला दाखवते. आता आधी आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजचे हुक लावून घ्यायचे असतात. पहिलं हुक लावायचं आणि इथलं खालचं हुक लावून घ्यायचं. आता आपल्याला फ्रंट भागाची, पुढच्या भागाची आपल्याला उंची कधीच घ्यायची नाही, लक्षात ठेवायचं आहे. नेहमी आपल्याला बॅक साईडची उंची घ्यायची, पाठीमागच्या भागाची. आता इथे बघा, हा पाठीमागचा भाग मी असा ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला उंची घ्यायची आहे. इथे बघा, आपण हे शोल्डर जोडलेलं असताना तिथून आपल्याला टेप पकडायचा आहे. आता हे बघा, आता आपण इथे इकडनं नाही मोजायचं, कारण का इथून आपण गळ्याला शोल्डर उतार दिलेला असतो, त्याच्यामुळे इथे आपली उंची कमी भरते. हे बघा, इथे भरली तर 13.5 भरते. हे बघा, आणि आता आपल्याला उंची मोजायची कुठून, जिथे आपण बाही जोडतो ना तिथून आपल्याला उंची मोजायची आहे. आपलं शोल्डर उतरतं नेहमी, त्याच्यामुळे इथे आपण अर्धा इंच किंवा पाव इंच शोल्डर उतार दिलेला असतो खाली, त्याच्यामुळे आपल्याला या पद्धतीने टेप धरायचा. हे बघा, इथे बाही जोडलेली आहे ना, तिथे आपल्याला हे बघा इथून हे बघा अर्धा इंच लगेच वाढून गेलेलं आहे. आता हे अर्धा इंच, आणि आपल्याला काय करायचं आहे, हा ब्लाऊज असा हलक्या हाताने ओढायचा. हे बघा, नॉर्मल असा, जास्त नाही ओढायचा. हे बघा, आता याची उंची भरलेली आहे 14 इंच. हे बघा, 14 इंच भरलेली आहे उंची. आपल्याला आता लगेच गळा मोजायचा आहे. आता इथे बघा, सरळ टेप असा पकडायचा, इथे दिसतं ना, इथे असं या पद्धतीने स्क्वेअरमध्ये बघा, इथे आपण टेप असा फोल्ड करायचा. तर इथे 8.5 इंच पाठीमागचा गळा आहे. ठीक आहे, आता आपल्याला चेस्ट मोजायची आहे, छाती किती आहे ते मोजायचं आहे. आता आपल्याला नेहमी काय करायचं आहे, छाती मोजताना ना ज्या बाजूला आपण हुक लावेला असतात त्या बाजूनेच आपल्याला नेहमी मोजायची असते घडी. आता ह्या बाजूने बघा, आपण आहे ना ही पट्टी बाहेर काढलेली असते, याला आपण आई बनवतो, त्या बाजूने कधीच आपल्याला छातीचं माप घ्यायचं नाही. आता इथे बघा, ह्या बाजूला डाव्या साईडला हे हुक आहे, त्या बाजूनच आपल्याला मोजायचं आहे. तर किती मोजायचं, इथे बघा हे दिसते ना शिलाई, इथपर्यंत आपल्याला मोजायचं.
टेप बघा कसा पकडायचा. पहिला हुक लावतो ना आपण, तिथून आपल्याला हे बघा या पद्धतीने टेप धरायचा आणि हलक्या हाताने ओढायचं, जास्त पण नाही ओढायचं ब्लाऊज. बघू शकता जवळून दाखवते, 9 इंच भरलेलं आहे. म्हणजे हे ब्लाऊज आहे ना 36 इंच मापाचं आहे. याचा चौथा भाग म्हणजे एक भाग आपण घेतलेला आहे 9 इंच. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरी मोजून घ्यायची. आपल्याला कटोरी मोजताना पण आहे ना, ज्या बाजूला आपले हुक असतात त्या बाजूलाच आपल्याला कटोरी मोजायची आहे. आता आपण ही कटोरी मोजून घेऊ. हे बघा या बाजूलाच हुक आहे, डाव्या बाजूला, म्हणून मी डाव्या बाजूलाच कटोरी मोजून घेते. बघू शकता इथे बरोबर 5.5 इंच भरलेली आहे. जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा इथे टेप पकडला आणि हे बघा इथे शिलाई 5.5 इंच भरलेली आहे आणि 36 इंच मापासाठी 5.5 इंचच कटोरी घेतात. आता आपण पुढचा गळा पण मोजून घेऊ. आता आपण पुढचा गळा मोजून घेऊ. हे बघा जिथे आपण शोल्डर जोडलेले तिथे टेप असा ठेवायचा आणि इथे बघायचं. हे बघा 6 इंच आहे पुढचा गळा. हे बघा स्क्वेअरमध्ये असा टेप पकडायचा. 6 इंच भरलेला आहे पुढचा गळा. आता आपल्याला स्लीव्ज मोजायची. आता इथे आपण जिथे बघा आपण हे शिलाई घेतलेली, इथे बाही जोडलेली ती आपल्याला मोजून घ्यायची. आता इथे मी टेप बघा ह्या पद्धतीने ठेवायचं. किती भरलेली आहे इथे बघायचं, तर ही थोडीशी गोळा झालेली त्याच्यामुळे 4.5 इंच भरलेली आहे लांबी. आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. आता टेप बघा असा ठेवायचा, 6 इंच दंडघेर आहे इथे. आपल्याला आता हा मुंडा घेर पण मोजायचा असतो. आता आपल्याला या पद्धतीने ब्लाऊज असं ठेवायचं. जिथे आपण बघा ही बाही जोडलेली असते ना मध्ये, हे शोल्डर असतं ना, तिथून आपल्याला टेप आता या पद्धतीने ठेवायचा. हे बघा बघू शकता जिथे आपण शिलाई घेतलेली आहे ना फिटिंगची तिथपर्यंत मोजायचं. 8 इंच भरलेलं आहे मुंडा घेर, म्हणजे आपला एक साईडचा 8 इंच आहे. हे बघा म्हणजे पूर्ण आपला 16 इंच येतो. आता या पद्धतीने माप घ्यायचं असतं. आता आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. कंबर मोजताना आपल्याला नेहमी हुक काढून घ्यायचं आणि गोलाकार पद्धतीने कंबर मोजायचं असतं. आता इथे काय करायचं, जिथे आपण हुक लावलेलं आहे ना तिथून आपल्याला या पद्धतीने टेप धरायचा. हे बघा.
बघू शकता इथे भरलेलं आहे. जिथे आपण ही पट्टी लावतो ना आईची, तिथपर्यंतच आपल्याला गेलेलं आहे. पूर्ण गोलाकार पद्धतीने आपल्याला कंबर मोजायचं असतंय. या पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचे मापं घ्यायचे असतात आणि आपल्याला हे शोल्डर म्हणजे हे शोल्डर मोजायचं नसतं, आपलं शोल्डर ना गळ्यावर डिपेंड असतं. आपला गळा किती छोटा मोठा आहे त्यानुसार आपल्याला इथे शोल्डर घ्यायचं असतं. आता इथे बघा संपूर्ण तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं दाखवलेलं आहे. चला संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद.